बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी सुरू असलेल्या लढ्याच्या पार्श्वभूमीवर मेहकर येथे संत गजानन महाराज मंदिरात पूर्वसभा संपन्न झाली. या सभेत समाजातील विविध मान्यवर व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यावेळी संजय राठोड व अभय चव्हाण यांनी आगामी आंदोलन यशस्वी कसे करावे याविषयी मार्गदर्शन केले. आरक्षण मिळालेच पाहिजे यासाठी साम दाम दंडभेदाचा उपयोग करून शासनावर दबाव आणा असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. समाजातील प्रत्येक तांड्यावरून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. सभेला हजर मान्यवरांमध्ये संजय राठोड, अभय चव्हाण, हिम्मत महाराज, गुलाबराव राठोड, अश्विन जाधव, साहेबराव चव्हाण, उमेश राठोड यांचा समावेश होता. तर मेहकर तालुक्यातून नारायण राठोड, डॉक्टर प्रशांत राठोड, विजय चव्हाण, बळीराम पवार, शंकर राठोड, अंकुश राठोड, जगदेव चव्हाण, संतोष चव्हाण, रमेश राठोड, रामराव राठोड, माणिक आडे, नामदेव जाधव, मूलचंद चव्हाण, तेजराव जाधव, राजेश चव्हाण, विनोद राठोड, बद्री चव्हाण, नागेश राठोड, तुकाराम चव्हाण, दिलीप पवार, दिलीप राठोड आदींसह विविध तांड्यावरील नायक कारभारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पूर्वसभेमुळे बंजारा समाजात चळवळीबाबत उत्साह निर्माण झाला असून आगामी आंदोलनासाठी गावागावातून कार्यकर्ते एकवटण्याची तयारी दिसून येत आहे.